आज मिलने वाले थे वो 11 से 1।
11 ते 3 भेटू म्हणे.
हम तो
कोणालाच भेटायचं शिक्षणाचं, माझ्या देशातल्या शिक्षणाचं वाटोळं जर कोणी केलं असेल ना, तर शिक्षण माफिया एवढे जबाबदार नाहीये जेवढे हे अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार आहे. आणि यांच्या भ्रष्टाचाराच्या सुरस कहाण्या अख्खा देश रोज ऐकतो, पाहतो, बघतो. हे बघा, आता आले तुम्ही. कामावर आहे का हो इथं? हॅलो, तुम्ही कामाला आहे ना? हा, किती वाजले? हा, नंतर कशाला बोलता?
11 बजे।
वाजले किती? किती वाजता आले कामावर तुम्ही? अहो, आमचंच काम करू राहिलो. इकडे ये रे, पकड त्यांना. एवढा उद्धटपणा काय कामाचा हो? द्या तिथं. आमचंच काम करतोय आम्ही. या इकडे. आता रजिस्टरवर लिहिताय. आता तुमचं काम करा म्हणताय मला.
तुमचं बाहेर यांना कसं आतमध्ये घेतो?
नाही नाही, तुमचंच काम बघतो आम्ही. लेट आले तुम्ही.
हा, लेट करतो आम्ही.
हा, ही बघा, ही मुजोरी म्हणजे चोर तर चोर, वर शिजोर अशी पोर.
तो चोर कोणाला म्हणता तुम्ही?
तुम्हालाच बोलतो.
तुम्ही जा बाहेर.
अजिबात जाणार नाही, इथंच थांबणार.
काय संबंध तुमचा?
विचारतोय तर नीट बोला.
मग बाहेर थांबा. मग आतमध्ये कुठं घुसू राहिले तुम्ही?
हा, मी थांबणार नाही.
तुम्ही बाहेर आतमध्ये कुठं घुसू राहिले?
कुठं घुसलो म्हणजे काय?
तुमचा काय संबंध आतमध्ये येऊन रेकॉर्डिंग करायचं?
तुम्हालाच विचारणार मी. तुम्ही उशिरा का आले हे विचारणार तुम्हाला.
हा, ते आम्ही लेटला सही करू. तुम्ही नका सांगू मला.
हा हा, लेट सही, लेट यायला सही करा.
हा, लेटला सही करतो, तुम्ही जा.
दरवेळचे लफडे तुमचे.
हा,
10:45 वाजता येत आहे कामावर.
हे बघतो आम्ही.
हा,
लेट पुढे.
नाव काय हो तुमचं?
हा, भांगरे नाही.
हा, गळ्यात तर पट्टा घाला, घाला घाला.
हा, घालतो.
I card घाला. I card नाही, काय नाही. आणि पूर्ण मुजोरीची आणि दादागिरीची भाषा.
कर्मचारी तुम्ही कसं काय घुसले? तुम्ही कर्मचारीचे का त्या? तुम्ही कर्मचारी, तुम्ही कसे काय मध्ये घुसले? तुम्ही आम्हाला म्हणून राहिले मध्ये कसं काय आले तुम्ही?
तुमचा काय संबंध? I card कुठे आहे?
कसे काय घुसले मध्ये तुम्ही?
कस काय हात लावला रजिस्टरला तुम्ही?
काय कामाला आहे का बिनकाम?
तुम्ही विचारणार मला.
I card काढ. अरे, जनता आहे, मालक आहे आम्ही, या देशाचे मालक आहे.
तुमचं आयडेंटिटी काय काय जमा आमच्या?
बाहेर होतो.
बाहेर जाणार नाही.
ओ, बाहेर नाही वाहू नका.
तुझं कार्ड कुठे आहे?
तुमचं काम काय इकडं?
कार्ड दाखवा,
अरे तुरे कोणाला बोलता तुम्ही?
तुम्ही वा बाहेर.
कार्ड दाखवा पहिले.
तुम्ही अरे तुरे कोणाला बोलता?
तुमचं कार्ड कुठे? हा, तुम्ही हे बघा, का बरं तुम्ही आम्हाला असं बोलले?
तुम्ही अरे तुरे कोणाला बोलता? का बरं? तुमचा काय संबंध?
अरे काम बाप म्हणजे तिथून दादागिरी केली तुम्ही.
तुमचा काय संबंध आहे? तुमचा काय संबंध? कुठं आले, काय आले?
आमचा संबंध आहे, हे आमचं
भाऊ,
तुमचा काय विषय संबंध?
ऑफिस आहे.
हा,
हा, आम्ही मालक आहे, माहिती का? 1950 ला प्रजासत्ताक झालो, माहित नाही का? शिकून नाही आले तुम्ही, असेच आले का इथं?
आम्ही नियमानुसार लेटला
तुम्ही नोकर आहे, नोकरासारखं वागा. जास्त उर्मटपणा नका दाखवू.
I card, I card घाला, I card.
सही करतो. मी लेटला सही करतोय.
उर्मटपणा दाखवू नका. तुम्ही I card घातलं का?
सही करायची नाही.
तुम्ही ऑफिशियल माणूस आहे का नाही?
I card दाखवा पहिले, I card दाखवा, I card.
आम्ही कसं काय ओळखायचं? तुम्ही ऑफिशियल माणूस आहे का नाही? आम्ही कसं काय ओळखायचं?
तुम्ही सगळ्यांनी I कार्ड घाला. I card ज्यांचं नाही त्यांनी I card घाला.
गळ्यात पट्टा घाला तुम्ही.
यांचं दाखवा I card.
हे काय कसे घालून राहिले? हे ऑफिशियल माणूस कसा पट्टा आहे?
इन्होंने भी I card नहीं पहना है.
हे यांना आम्ही ओळखू आहे.
तुम्ही हात लावू नका जोपर्यंत I card नाही.
तुमचा काय संबंध?
हात नाही लावायचा इथल्या कुठल्या वस्तूला.
आम्हाला
तुम्ही सांगायचं
तुम्ही कोण आहे?
मध्ये घुसलं लागलं.
तुम्ही कोण आहे? तुमची आयडेंटिटी काय दाखवा.
आहे कार्ड आहे माझ्याकडे.
त्याशिवाय हात नाही लावायचा त्या पुस्तकाला.
तुम्ही नाही सांगायचं मला. तुम्ही कोण आहे?
हा, मग तुमच्यावर मी पोलीस कंप्लेंट करील.
हे सांगणार तुम्ही कोण मला?
तुमचं कार्ड पाहिजे मला.
हा, ठीक आहे, ठीक आहे, करा कंप्लेंट. हो, जा, चल.
हा, कार्ड.
कोण करणार म्हणजे?